लर्न इंग्लिश विथ टीचर बोरुडे सर डे सिक्स्टीन नमस्कार विद्यार्थी मित्रांनो ज्ञानगेंगा एक शैक्षणिक चळवळ या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आजच्या भागात आपण बघणार आहोत एस एल सेच स्ल यस प्लस एल इज इक्वल टू एस एल मीन्स स्ल स्ल वरनं सुरू होणारे शब्द एस एल सेच स्ल इप स्लिप एस एसएलडब्युटी स्लीस एसएलडब्युटी स्लिट एसएलस एसएलच स्लाश एस एल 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 एस एस ई डी स्लेड एल स्लैड डी ई स्लैड

Yes, I see slice. Yes, yellow E. P. -E -E -S, Slew. Yes, double S O. P. Sloopy. Yes, yellow Slope. Yes, -E, I am. स्लिम एस एल आय डबल पी ई आर स्लीपर एल ओ यू सी एच स्लाउच एच ए टी हॅट स्लाउच हॅट एस डब्ल्यू स्लो एस एल डबल ई

एस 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 लस एल ए टी ई स्लेट एस एल सेसलं एस एल आय एम ई अशा प्रकारे आपण आजच्या भागामध्ये एस एल सेसलं यावरील काही शब्द बघितले आहेत हे व्हिडिओ जर आपल्याला आवडत असतील तर हे व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राइब करावे जेणेकरून पुढील येणारे व्हि व्हिडिओ आपणास त्वरित उपलब्ध होतील थँक्यू